नाही. लक्ष्मी माता भगवंताची अर्धांगिनी आहे, चरणांची सेवा करते, पण तिने सुद्धा आजपर्यंत कधी धाडस केलं नाही की मला विश्वरूप दाखवा म्हणून. सनकादिक भगवंताचे आद्य भक्त आहेत, पण सनकादिकांनी सुद्धा कधी भगवंताला विश्वरूप दाखवण्याची इच्छा प्रकट केली नाही. सगळे घाबरत आहेत. शेष भगवंतावरती भगवान शयन करतायत म्हणजे शेष भगवान भगवंताचं आसन आहे, पण शेषाने सुद्धा कधी इच्छा प्रकट केली नाही. शेषाची सेवा माझ्यापेक्षा जास्त आहे, लक्ष्मी मातेची सेवा माझ्यापेक्षा जास्त आहे, गरुडाची सेवा माझ्यापेक्षा जास्त आहे, सनकादिकांची सेवा माझ्यापेक्षा जास्त आहे. याही पेक्षा भगवंताचे अत्यंत लढीवाळ असलेले गोपाळ की ज्यांचं उष्ट भगवंताने खावं, त्या गोपाळांनी सुद्धा कधी धाडस केलं नाही. मग मी कसं देवाला म्हणावं? अर्जुन म्हटला नाही, हे फक्त मनामध्ये चाललंय. आणि भगवंताने अर्जुनाच्या मनामधले भाव ओळखले की याला माझं विश्वरूप पाहण्याची इच्छा होतीये, पण हा बोलत नाही. भगवान किती प्रेम अर्जुनावरती करतात की भगवंताने साक्षात विश्वरूप प्रगट केलं त्याने म्हणण्याच्या अगोदर. आता विश्वरूप प्रगट झालं, पण प्रगट झाल्यानंतर भगवान अर्जुनाला म्हणतायत, अर्जुना पहा माझं विश्वरूप, मला अनेक हात आहेत, अनेक तोंड आहेत. अर्जुनाला मात्र ते विश्वरूप काही दिसेना, कारण ज्या गोष्टीचं दर्शन करायचंय त्या गोष्टीला पाहण्याचं सामर्थ्य आपल्या नेत्रामध्ये असलं पाहिजे. विश्वरूप आपल्याला छोट्याशा चमड्याच्या बुबुळांनी दिसू शकत नाही. अर्जुन पाहतोय पण दिसतच नाही. भगवंताला अर्जुन सांगतोय, तो म्हणतोय पहा, पण मला काही दिसत नाही. भगवंताच्या लक्षामध्ये आलं की आपण थोडी घाई केली, याला अगोदर दृष्टी द्यायला पाहिजे होती आणि मग रूप प्रगट करायला पाहिजे होतं, पण आपण याच्या प्रेमापोटी अगोदर रूप प्रगट केलं आणि याला मात्र दिसत नाही. भगवंताने अर्जुनाला दिव्यम ददामि ते चक्षुः पश्य मे योगमयेश्वरम, मी तुला दिव्य दृष्टी देतो पहा. भगवंताने दिव्य दृष्टी दिल्यानंतर हे विश्वरूप दिसतं. म्हणून तुकोबाराय प्रार्थना करतात, देवा अर्जुनाला जी दिव्य दृष्टी दिली ती सगळ्यांना दे, सगळ्यांना या चराचर विश्वामध्ये भगवान कसा व्याप्त आहे हे कळू दे. निसर्गाच्या दगडधोंड्याच्या रूपाने, पाण्यांच्या रूपाने, पंचमहाभूतांच्या रूपाने, त्वं वायुसी त्वं प्राणमयोसी त्वं विज्ञानमयोसी, सर्व चराचर भगवंताने व्याप्त आहे. तो नाही ऐसा ठाव उरलासे कवण, सर्वत्र संपूर्ण गगन जैसे. आकाश जसं सर्वत्र व्याप्त आहे तसं हे चराचर विश्व भगवंताने व्याप्त आहे. हे विश्वरूप पाहण्यासाठी लागणारी दिव्य दृष्टी तू द्यावी, हे दर्शन आम्हाला द्यावं. पण मग आता तुकोबाराय हे दर्शन दिल्यानंतर मग बास का? तुकोबाराय म्हणतात नाही. अर्जुनाने हे विश्वरूप पाहिलं, पण पाहून झाल्यानंतर मात्र त्याला त्याच्यामध्ये मन रमलं नाही. त्याने भगवंताला सांगितलं, देवा माझी इच्छा होती म्हणून मी पाहिलं. जसं आपण अनेक ठिकाणी तीर्थयात्रेला जातो आणि जाऊन पुन्हा फिरून घरीच येतो. चराचर विनोदे पाहिजे तेने बोधे सुखिया घरी राहिजे. तसं विश्वरूप मी पाहिलंय, पण आता विश्वरूप पाहून झाल्यानंतर माझी आवड तुझं जे पहिलं रूप होतं तेच तुझं रूप मला तू दाखवावं. होते तेची असू द्यावे रूप सौम्यची बरवे. पहिलं जसं होतं तसं तू रूप आम्हाला दाखवावं. आता हे पहिलं असलेलं कोणतं रूप आहे? तुकोबाराय सांगतायत, देवा आम्हाला तुझं ऐश्वर्य प्रधान चतुर्भुज रूप आम्हाला पाहायचंय. विश्वरूप पाहून झालं, पण विश्वरूप पाहिल्यानंतर त्याच्याही पेक्षा अत्यंत पाहण्यासाठी रमणीय असलेलं रूप ते तू कसं दाखवावं, तर त्याचं वर्णन अभंगाच्या तिसऱ्या चरणात करतायत.
शंख चक्र पद्म गदा, शंख चक्र पद्म गदा, शंख चक्र पद्म गदा, शंख चक्र पद्म गदा, गरुडासन.
ये गोविंदा, करुणा सहित ये गोविंदा, करुणा सहित ये गोविंदा, करुणा सहित ये गोविंदा, रूप दाखविले आता, रूप दाखविले आता, रूप दाखविले आता, करुणा सहित ये गोविंदा, करुणा सहित ये गोविंदा, करुणा सहित ये गोविंदा, करुणा सहित ये गोविंदा.
शंख चक्र पद्म गदा गरुडा सहित ये गोविंदा. या चरणामधून तुकोबाराय भगवंताचं चतुर्भुज रूप सर्वांना दिसावं अशी प्रार्थना करतायत. भगवंताने चतुर्भुज रूप धारण करून यावं, पण कसं यावं? तर एका हातामध्ये शंख धारण करावा, एका हातामध्ये चक्र धारण करावं, एका हातामध्ये पद्म म्हणजे कमळ धारण करावं, एका हातामध्ये गदा धारण करावी आणि गरुडावरती बसून भगवंताने यावं. आता भगवंताच्या दर्शनासाठी प्रार्थना करत असताना तुकोबाराय या सगळ्या आयुधांची आणि गरुडाच्याही दर्शनाची मागणी का करतात? या सगळ्यांच्या दर्शनामधून सर्वांना कोणता लाभ होणार आहे याचा विचार करून, पुढच्या चरणाचा विचार करून आपल्याला वेळेत थांबायचंय. पण तत्पूर्वी एकदा भगवंताचं भजन करा. विठोबा रखुमाई.
शंख चक्र पद्मगदा गरुडा सहित ये गोविंदा. भगवंताचं हे रूप मागत असताना तुकोबाराय शंख चक्र पद्म गदा गरुडाचा विचार सांगतात. भगवंताचं दर्शन करण्याच्या अगोदर हे जे जे कोणी आहेत हे भगवंताचे सेवक आहेत. जोपर्यंत आपण सेवकांना संतुष्ट करत नाही तोपर्यंत आपल्याला मालकापर्यंत जाता येत नाही. हे भगवंताचे सेवक आहेत, यांना यांचं पूजन केल्याशिवाय भगवंतापर्यंत आपला प्रवेश होत नाही. म्हणून भगवंताचं पूजन करत असताना अगोदर भगवंताच्या भक्तांचं पूजन करावं लागतं. शंखाचं, गरुडाचं, गदेचं, पद्माचं पूजन करावं लागतं. त्यानंतर भगवंतापर्यंत आपल्याला जाता येतं. आता भगवंताच्या हातामध्ये असलेला जो शंख आहे त्या शंखासह भगवंताने यावं, याचं कारण काय? भगवंताने हातामध्ये धारण केलेला जो शंख आहे तो शंख म्हणजे शंखासुराचं कलेवर आहे. भगवंताने वेद रक्षणासाठी धारण केलेला अवतार आहे. वेद खाय शंखासूर त्याचे वागवी कलेवर. शंखासुराने वेद गिळले, भगवान त्याच्या पाठीमागे लागले, त्याचा वध केला आणि त्याच्या तावडेमधून वेद सोडवले. पण आता वेदांना खाल्ल्यामुळे हा जो शंख आहे तो ज्ञान स्वरूप होऊन गेला. भगवंताने त्याचा त्याग केला नाही. भगवंताच्या हातामध्ये असलेला शंख ज्ञानाचं प्रतीक आहे. म्हणून आपल्याला ज्ञान प्राप्त होण्यासाठी शंख अत्यंत गरजेचा आहे. भगवंताच्या हातामध्ये असलेला शंख आपल्या सगळ्या शंका घालून आपल्याला निशंक करणार आहे. म्हणून सगळ्या जीवांच्या मनामधल्या शंका जाव्यात यासाठी भगवंताने रिकाम्या हाताने येऊ नये, आपला शंख हातामध्ये आणावा, म्हणजे सर्वांच्या शंका निवृत्त होतील. पुढे तुकोबाराय सांगतात, दुसऱ्या हातामध्ये भगवंताने चक्र धारण करावं. भगवंताच्या हातामध्ये असलेलं सुदर्शन चक्र आहे. आता या सुदर्शन चक्राचा महिमा अत्यंत अगाध आहे. श्रीमद भागवतामध्ये अंबरीश राजाने केलेली सुदर्शन चक्राची जी स्तुती आहे ती आपण पहा. सुदर्शन शब्दाचे दोन अर्थ होतात. एक, भगवंताच्या हातामध्ये असलेलं सुदर्शन ते तेज स्वरूप आहे आणि त्याच्या तेजामध्ये भगवंताचं सुदर्शन होतं, म्हणजे चांगलं दर्शन होतं. म्हणून भगवंताचं चांगलं दर्शन होण्यासाठी सुदर्शन हातामध्ये असलं पाहिजे. भक्त भक्ती करत असताना जेव्हा त्याच्या अधिक अंतःकरणामध्ये अभिमान वाढतो, त्यावेळेला भगवंताच्या हातामधलं हे सुदर्शन चक्रे अभिमानाचा करी चेंदा, मोह ममता छेदी गदा. आपल्या मनामध्ये जर अभिमान वाढला तर भगवंताच्या सुदर्शन चक्राकडे आपण पाहिलं तर आपला अभिमान जळून जातो. तर सगळ्या जीवांच्या मनामध्ये अभिमान वाढेल, तो अभिमान जावा यासाठी भगवंताने हातामध्ये चक्र धारण करून यावं. दुसऱ्या हातामध्ये भगवंताचे खालचे जे दोन हात आहेत, एका हातामध्ये पद्म आहे म्हणजे कमळ आणि दुसऱ्या हातामध्ये गदा आहे. भगवंताने धारण केलेलं जे कमळ आहे ते ब्रह्मदेवाच्या सृष्टीतलं नाही, भगवंताच्या नाभीमधून कमळ बाहेर पडलं आणि त्या कमळामध्ये चतुर्मुख ब्रह्मदेव उत्पन्न झाले. तिथून पुढे ब्रह्मदेवाने सृष्टीची रचना केली. म्हणून भगवंताच्या हातामधलं कमळ हे ब्रह्मदेवाच्या सृष्टीतलं नाही, भगवंतापासून साक्षात उत्पन्न झालेलं आहे. भगवान हातामध्ये कमळ धारण करतात, या कमळामध्ये चित मकरंद आहे, ज्ञानाचा मकरंद आहे आणि या मकरंदावरती अनेक मननशील मुनी भुंग्यासारखे येऊन बसतात. भगवान आपल्या या निज कमळाने आपल्या भक्तांचं पूजन करतो. म्हणून भगवंताच्या हातामधलं कमळ भगवंताने घेऊन यावं. दुसऱ्या हातामध्ये भगवंताच्या गदा आहे. भगवंताच्या हातामध्ये असलेली जी गदा आहे तिचा डेरा जमिनीला टेकलेला आहे आणि तिची दांडी भगवंताच्या हातामध्ये आहे. ही जी भगवंताच्या हातामधली गदा आहे तिला कुमुदिनी असं म्हटलं जातं. कौमुदकी गदा. कु म्हणजे पृथ्वी, पृथ्वीला मोद म्हणजे आनंद देणारी कौमुदकी गदा. भगवंताने हातात धारण केलेली गदा पृथ्वीला आनंद देणारी आहे, पृथ्वी तत्वाचं प्रतीक आहे. आपण सगळे पार्थिव देहाने प्राप्त पृथ्वीवरती राहणारे आहोत. अधर्म वाढल्यानंतर पृथ्वीला कष्ट होतो आणि तो कष्ट दूर करण्यासाठी भगवान या गदेचा वापर करतात. म्हणून या गदेने अभिमान जाणार आहे, म्हणून ही गदा भगवंताने हातामध्ये आणावी. शंखाने ज्ञान प्राप्त व्हावं, चक्राने भगवंताचं चांगलं दर्शन होऊन अभिमान जावा, हातामधल्या कमळांनी भक्तांचं पूजन घडावं, गदेने अंतःकरणामध्ये वाढत असलेली चंचलता मोह ममता छेदी गदा, ही मोह ममता जावी आणि भगवंताचं वाहन भगवंताने गरुडावरती यावं. गरुडावर ये गोविंदा. भगवान गरुड वाहक आहेत, म्हणजे भगवंताचं वाहनही गरुड आहे आणि भगवंताच्या ध्वजावरती सुद्धा गरुड आहे. म्हणून गरुड ध्वज आणि गरुड वाहना, गरुड वाहना गंभीरा येईगा दातारा. भगवंताच्या वाहन स्वरूप असलेला जो गरुड आहे तो विनतेचा पुत्र. भावार्थ रामायणामध्ये गरुडाचा अमृतहरण प्रसंग पहा, सगळं चरित्र गरुडाचं पहा.
गरुड भगवंताचा इतका अनन्य भक्त आहे की गरुडावरती भगवान जेव्हा बसतात आणि गरुड गरुडाचे पंख जेव्हा गरुड फडत्कार करतो तेव्हा गरुडाच्या पंखांमधून सामवेदाचे स्वर बाहेर पडतात. गरुडाच्या पंखांमधून वेदाची निर्मिती होते. नाभी नाभी म्हणे परी, तो सर्वांना भयमुक्त करणार आहे. म्हणून गरुडावरती भगवंताने बसून यावं. ही सगळी आयुध सर्वांना दिसावीत, सर्वांचं समाधान त्याच्यामध्ये आहे. हे भगवंताचं ऐश्वर्य प्रधान रूप आहे. आणि याच्या पुढचं शेवटचं प्रेम प्रधान रूप तुकोबाराय मागतात अभंगाच्या शेवटच्या.
तुका म्हणे कान्हा.